नमस्कार. सांजसंध्याच्या या सदरामध्ये कवी ग्रेसांची बाई आणि जोगिया पुरुष या काव्यसंग्रहातील एक कविता आहे. म्हणजे ही कविता खूप अशी वेगळी अशी आहे. म्हणजे बऱ्याचशा काव्यसंग्रहामध्ये त्यांच्या कविता ह्या यमक असलेल्या आहेत किंवा बऱ्याच कवितांचे अर्थ आपण वाचताना आपल्याला वाटतात एक पण असतात वेगळेच, अशा अनेक कविता आहेत. पण या बाई आणि जोगिया पुरुष या कविता संग्रहामधली जी व्याप नावाची किंवा ज्या कवितेचं नाव किंवा शीर्षक व्याप आहे, ही कविता खूप वेगळी अशी आहे आणि सुंदर आणि वेगळेपण म्हणून ही कविता वाचतीये. कवितेचं शीर्षक आहे व्याप. साय गंधाची सुकुमार फुले अंतरंग उघडून बसली आहे. साय गंधाची सुकुमार फुले अंतरंग उघडून बसली आहे. किनकिनत आहे खडकांच्या काठावर पाण्याची मधुवंती. जपून सांडू नकोस या स्वतंत्र धर्तीवर डोळ्यातील सुखाचे श्वास. निवांत असू दे, निवांत असू दे अंगपणाची प्रत्येक बाजू. अंधाराच्या मऊ शाखांवर घडीभर झुलू दे दिशांचे दुःखी पारवे. तुझ्या छायेत मिसळू दे, तुझ्या छायेत मिसळू दे झाडांच्या प्रदीर्घ सावल्या, इमारतीचे निकटवर्ती श्वास, आणि मग टेकू दे अधीऱ्या वक्षावर त्या माझ्या मावळतीच्या शब्दव्यापी पर्वतांच्या कडा. सायगंधाची सुकुमार फुले अंतरंग उघडून बसली आहे. अशी सुंदर ही ग्रेसांची कविता या काव्यसंग्रहामध्ये मला वाचायला मिळाली. धन्यवाद.